तसं कळतंय. शासन जमीन खरेदी प्रकरणी अजित पवार यावर अंगलट येण्याची, अजित पवारांवर अंगलट येण्याची शक्यता असल्यानं हा जमीन व्यवहार तूर्तास स्थगिती देण्याची शक्यता ही वर्तवण्यात येते. सूत्रांकडून आपल्याला ही माहिती कळते. पुन्हा एकदा अभिषेककडे आपण जाऊया. अभिषेक, एकीकडे चौकशी समितीचा शासन निर्णय आपण पाहिला, मात्र तूर्तास या सगळ्या वादामध्ये आता आणखी हे प्रकरण चिघळू नये म्हणून हे पाऊल उचललं जाऊ शकतं. पार्थ पवार जमीन शासनाकडे तूर्तास जमा करू शकतात का?
नक्कीच एकूणच हा जर का व्यवहार पाहायचा तर हा पूर्णपणे अनियमितताचा आहे हे स्पष्ट होत आहे.
हो,
काल देखील आपण पाहिलं तर या संदर्भात एक जो रिपोर्ट काढण्यात आलेला होता, एकूणच परिपत्रक काढण्यात आलेलं होतं, त्यामध्ये शासनाने स्पष्ट म्हटलं होतं की ही जमीनच शासनाची आहे आणि त्यामुळे या संदर्भात चौकशी लावण्यात आली होती, एकूण निलंबन देखील यामध्ये करण्यात आलेलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये ती शासनाला तुम्हाला परत द्यावीच लागणार आहे आणि त्यामुळे एकूणच या सगळ्या व्यवहारावरच कुठेतरी प्रश्नचिन्ह उपस्थित आपल्याला होताना पाहायला मिळालेले होते आणि त्यामुळे ही जमीन जी आहे ती आपल्याला पुन्हा एकदा शासनाला परत जी आहे ती दिली जाऊ शकते.
बरोबर,
सोबतच एकूणच हे प्रकरण कुठेतरी अजित पवार यांच्या अंगलट येताना आपल्याला दिसत आहे. राजकीय दृष्ट्या पाहायचं तर कुठेतरी अजित पवार यांना देखील हे सगळं अडचणीचं ठरताना पाहायला मिळत आहे आणि त्यामुळेच या संदर्भात एकूण निर्णय जो आहे तो घेतला जाऊ शकतो आणि ही जमीन जी आहे ती पुन्हा एकदा शासनाला परत दिली जाऊ शकते आणि एकूण या संदर्भात अजित पवार काय भाष्य करतात हे बघणं देखील महत्त्वाचं असेल.
नक्कीच खरं अभिषेक, जसं तू सांगतोयस दोन वेगवेगळ्या गोष्टी या घडीच्या दोन मोठ्या अपडेट आपल्याला अभिषेक पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना सांगाव्या लागतील. एकतर चौकशी समिती संदर्भातला जो शासन आदेश, शासन निर्णय जो आहे तो समोर आलेला आहे, त्याचं पत्रक आलेलं आहे. 5 जणांची समिती गठीत झाली आहे, 1 महिन्याचा चौकशी अहवालाचा त्यांच्यासाठी वेळ देण्यात आलाय. दुसरीकडे